चालू केले का चालू केलं जय चालू केले जय महाराष्ट्र सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र मित्रांनो आपण चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा केल्यानंतर सिनियर पोलीस इन्स्पेक्टर एल सी बी पुणे ग्रामीण येथून बाहेर पडून आपण या ठिकाणी अकरा बारा अकरा दोन हजार अकरा या वेळेला शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळेचे उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी आले होते काय सभा झाली आणि काय कसा भगवा आमच्या हातामध्ये दिला त्यानंतर अकरा वर्ष त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये रात्रंदिवस आम्ही काम केलं दुष्काळ पडलेला होता टँकरनं पाणी असेल महिलांचे प्रश्न असतील बचत गटाचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे नोकरी महोत्सव असतील शिवसेना जोपासण्याचं आणि मुठी करण्याचं काम त्या ठिकाणी आंधळकर अन्नछत्रालयाने केलं मित्रांनो त्यानंतर आम्हाला थोडं डावलला गेलं चौदा साली आम्हाला डावलला एकोणीसला या ठिकाणी आपण पाहिलेला आहे लाखाची सभा घेऊन या ठिकाणी जे आता माझे आमदार आहेत त्यांना आम्ही स्वागत केलं शिवसेनेमध्ये एकोणीस साली आणि त्याच वेळपासून सुरू झालं लाईट लावा मोबाईल लावा आणि ते प्रकार त्या वेळपासून चालू झाला आणि भव्य दिव्य स्वागत करून आम्ही त्यांना पाठिंबा दिला तो पाठिंबा दिल्यानंतर आपण सगळं पाहिलेलं आहे वास्तविक तिसरा पर्याय बारशीला पाहिजे आहे तो शंभर टक्के खरा आहे याही वेळेला आम्ही भाऊ अधिक साहेब या नात्यानं दोघांची ही ताकद आमच्या मध्ये आहे इतकी ताकद असताना या ठिकाणी एवढं काम केलंय सात वर्ष अन्नछत्राला सर आम्ही चालवतोय महिलांचे प्रश्न पंचवीस पंचवीस हजार महिलांचे मोर्चे काढले आंदोलन केले व फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या काय कोरोनामध्ये जे आता सांगितलं मी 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 काम मी काम केलं केलं टाकलंय सगळ्या जगाला माहिती आहे की कोरोनामध्ये कुणी काम केलं महाराष्ट्रामध्ये काम झालं नाही ते या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून भाऊसाहेब आंदोलकर आणि माझ्या सर्व सहकार्याने या ठिकाणी काम केलं हे काम करत असताना कलियुग आहे कलियुगामध्ये जे काम करत आहे किंवा ज्याचं कर्तृत्व आहे याला डावल जात आहे आणि अशा माणसाला किंमत दिली जाते की त्याचं आता सगळं काय म्हणतात त्याला संपत चालल्यासारखं आहे मित्रांनो या ठिकाणी जो भगवा आम्ही हातात घेतला तोच भगवा शिंदे साहेबाकडे आम्ही त्याचा वापर केला पाडव्याला आम्ही गेलो पाडव्यानंतर आम्हाला धारशिवची जागा शिवसेनेला सुटेल असं वाटलं परंतु शिवसेनेला सुटली नाही आणि त्यामुळं माझ्या अंगातला जो शिवसैनिक आहे तो जागा होऊन आम्ही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहिलो काही काशीना दहा दिवसामध्ये अकरा तालुक्या मी फिरू शकत नाही आणि त्या पद्धतीनं माझ्या लिंगायत समाजाला सुद्धा कळलं नाही की मी लिंगायत आहे ही परिस्थिती त्या ठिकाणी कन्नड भागामध्ये सगळीकडे झाली आणि त्या दृष्टीकोनातनं बार्शी माझं दुर्लक्ष झालं एकशे अडतीस गावामध्ये माझ्या शिवसेनेच्या शाखा आहेत होत्या त्याचप्रमाणे बार्शीमध्ये सुद्धा शाखा होत्या आणि त्याच पद्धतीनं पुढं जात असताना माझं घर आहे मी कशाला तिथं जास्त वेळ घालवायचा म्हणून मी बाहेर गेलो गावात कुठल्याच मी गेलो नाही बार्शी सुद्धा फिरलो नाही आणि त्यामुळं तिथल्या मतावरती परिणाम झाला आणि त्या वेळेला ज्यांना आम्ही स्वागत केला ज्यांचं दोन हजार एकोणीसला आमच्या आमदारकीचा अधिकार असताना आम्ही त्यांना दिला हा लाखोच्या संख्येनं पब्लिक गोळा केला आणि असा असताना याच सोपल साहेबांनी या ठिकाणी खासदार केला विरोध केला हे तर विरोधकच आहे परंतु आम्ही ज्यांच्या होतो त्यांनी सुद्धा आम्हाला विरोध मी निवडून येईल नाही येईल हा विषय वेगळा होता आम्हाला चार असतील हा विषय वेगळा होता पण ह्यांनी स्वतःच्या काय म्हणतात त्याला पोरासारखं काय प्रचार करायचा प्रयत्न केला सलाईन काय लावलं नाटकं का काय केली दाखवायचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी आम्हाला भाऊसाहेब आमदार कारण जातीचा हा कर्दन काय आहे उराडीचा दांडा गोताला काळ या पद्धतीने स्वप्नाने काम केलेला आहे पोलीस खात्यामध्ये सुद्धा आम्ही बाहेर पडायचं कारण सर या ठिकाणी आमच्या महिने माझ्या मुलीला माझ्या आईला माझ्या मुलाला जो एपीसीसी काय झाला असता अशा सगळ्यांना आरोपी आजही केस आम्ही ती फाईल फेस करतोय अशा पद्धतीने आम्हाला उद्वस्त करायचा प्रयत्न या ठिकाणी सोपल यांनी केला त्यांचे सुधीर भाऊचे उपकार माझ्यावरती आहे सुधीर भाऊ वेगळा आहे जगाला वाटत असेल सुधीर काय असेल तो परंतु त्यामधलं काय गमक वेगळा आहे आणि त्या पद्धतीनं स्वप्नाला मध्ये आमचे निलाव निघाले बाकी झालं त्यावेळेला मदतीची अपेक्षा तुम्ही सांगा या ठिकाणी जे बारब आहेत किंवा स्वप्न आहेत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो आणि असं असताना तुम्ही एकदा तरी कलेक्टर कडे आला का एकदा तरी प्रांताकडे आला का काय कशाचं हे जप्ती आहे कशाचं ते एकवीस कोटी आहे कशाचं ते लाईट कनेक्शन आहे एकदा सुद्धा म्हणजे मी मातीत गेलं पाहिजे माझं सगळं नुकसान झालं पाहिजे याच दृष्टिकोनातनं यांनी काम केलं आणि त्या दृष्टिकोनातनं आज भगवा झेंडा कुणाच्या हातामध्ये देताय आज इथला शिवसैनिक नाराज आहे इथला बार्शी तालुक्यातल्या शिवसैनिकाने शहर तालुक्यातल्या नुसती काय सतरंज्या उतलायच्यात का आजपर्यंत तुम्ही कुठून आलात कधी झेंडा तुम्ही भगवा कधी लावला घरावर कधी तुम्ही शिवदूत योजनेचा एक दोन शिवदूत कुठल्या गावाला नेमले कुठली शाखा स्वप्नाने या खेडेगावामध्ये काढली कुठल्या तोंडाने तुम्हाला त्या ह्याच्या काय म्हणतात त्याला उमेदवारी दिली गेलेली आहे मी उद्धव ठाकरे साहेबाला सुद्धा बारा तारखेला सभा उद्धव ठाकरे साहेबांची आहे तेरा तारखेला त्याच ठिकाणी भाऊसाहेब बा। आंदळकरांचा उत्तर त्या ठिकाणी असेल मग ते उद्धव ठाकरे साहेबांना असेल माझ्या ह्या या ठिकाणच्या माझ्या शिवसैनिकाला आव्हान असेल मला विचारायचं आहे की तुम्ही शिवसेनेकरता काय केलेलं आहे आणि कशा करता तुम्हाला वेग वेग ही उमेदवारी दिली गेलेली आहे तुम्ही तर वेगवेगळ्या चिन्हावर वेगवेगळ्या वेळेला तुम्ही नाचलेला आहात सगळ्यांना नाचवायचंच काम आजपर्यंत केलेलं आहे मी त्याही वेळेला सांगितलं होतं बाईलाच्या घुंगराचा आवाज ऐकणारा इन्स्पेक्टर आहे बाईच्या घुंगराचा आवाज ऐकणारा मी नाही आणि त्या पद्धतीनं तुम्ही आताही काय चाललंय काय त्या बँके बिंकेचे घोटाळे ते काय असतील ते असतील परंतु तुम्ही स्वतःच्या जातीचा माणसाचा कर्दन काळ का आहात हेनातनं आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं पाठीमातीला एकोणीसला सभा घेतली तरी सुद्धा तुम्ही त्याची जाण ठेवली नाही आणि कुठल्याही संकटाला धावून आलेलं नाही आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहिलं असे माझ्यावरती सिद्धशेर बँकेचे काय म्हणतात निलाव निघाले तीन वेळेला माझ्या प्रॉपर्टीचे कशा करता लोकांसाठी मी झटलो राबलो रात्र दिवस माझ्या संसाराची राख रांगोळी केली आणि असं असताना तुम्ही कधी मदतीला आला नाही सुधीर भाऊनी मला एका वेळ ह्याला तीस तीस लाख रुपये मंजूर एका ह्याला केले पुन्हा चार फायली मी दिल्या तर ते स्वप्नला समजलं आणि त्यानंतर त्यांनी ती फायली मंजूर करू दिली नाही मला त्या ठिकाणी दुसऱ्याचे पाय धरावे लागले माझ्या जमीनही करावं लागल्या या ठिकाणी रावताचं माझं काय असेल ते वैरा होत आजही कोर्टामध्ये माझी केस याची पेंडिंग आहे जाहीरपणे सांगतोय परंतु त्याही व्यक्तीनं कसं घासाना कुणाला मध्ये घालून माझी जमीन खरेदी केली माझी जमीन खरेदी केल्यानंतर त्या पैशाचा वापर माझा निलाव थांबवण्यासाठी झाला था आणि आजही त्यांनी मध्ये दोन तीन वेळा निरोप पाठवले माझ्या गावच्या पोरांकडे साहेबाच्या वल्लाची प्रॉपर्टी आहे साहेबकर जवा पैसे येतील त्यावेळेला त्यांना सांगा तुमची जमीन तुम्हाला परत घेऊन जावा हे वैर करणारी माणसं मला सांगतात माझ्याशी काय म्हणतात हना झाला सगळं काय झालं तुम्ही पाहिलेला आहे आणि अशा माणसानं या ठिकाणी मदतीला अंतर्गत का असाना या ठिकाणी मदत करायचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला मित्रांनो या ठिकाणी विकासाचं राजकारण केलं गेलं पाहिजे आज नववी वेळ तुम्ही सांगता नवव्या वेळेला मला आता अजून एकदा प्रत्येक वेळेला म्हणतोय मला शेवटची संधी द्या पाहुणे शेवटची संधी द्या माझं शेवटच आहे अरे तुझा शेवट कधी होणार आहे मग ही परिस्थिती आता कुठपर्यंत येणार आहे का तुम्हाला आता परत मध्यावधी इलेक्शन लावायचा विचार आहे का तुम्हाला तिरंग्यातच केलं पाहिजे का हा विषय काय आहे कुठेतरी हा विषय संपला पाहिजे किती स्वार्थी पण आहे पुन्हा आता आता पुन्हा येणार तो ना तू येणार कुठं तरी येणार आमच्या तू भोकांनी परत मारणार का कुठपर्यंत तुमची धुळी धुवायची कुठपर्यंत तुमचं काम करायचं या दृष्टिकोनातन माझे आता नाव घेत नाही माझे मेहुणे बिवणे सगळे होते म्हणून तुमचं राजकारण चाललं त्यावेळेला हा तुमच्या कार्यकर्त्याला कोणी मारला तर बाहेर हात भांडगाट धरायची ताकद तुमच्यामध्ये नाही आहे आणि तुम्ही काय जनतेचं संरक्षण करणार आणि या दृष्टिकोनातन तुम्हाला विरोध या ठिकाणी करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि एक बार्शी परिवर्तन आघाडी त्यावेळेपासून तुम्ही बघितलंय मी काय काय काम केलंय सगळे माझ्या बरोबर वर होते आणि त्या दृष्टिकोनातन माझा मुख्यमंत्री त्यांचे हात एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट मी कुठे असलो तरी लेकडो आपल्या घराकडंच धाव घेत त्या पद्धतीनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचे हात बळकट करणं आवश्यक आहे या ठिकाणी बाकी मला कोणाचं बोलायचं नाही पण माझा एकनाथ शिंदे साहेब आज रिक्षाचा रिक्षा ड्रायव्हर रिक्षा असताना सीएम झालेला आहे गोर आहे माझ्यासाठी सहा फोन केले कलेक्टर आणि विभागीय आयुक्ताला असा मुख्यमंत्री मिळले नाही आणि त्या मुख्यमंत्र्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी या ठिकाणी मी माननीय राजेंद्र राऊत धनुष्यबाण हे आमचा स्वाभिमान अभिमान आहे या या वर, या त्या धनुष्य बाणा करतात आयुष्य आम्ही या ठिकाणी पोलीस खात्यातनं बाहेर पडल्यावर या ठिकाणी हातामध्ये घेतलेला आहे तो मर्दाच्या हातामध्ये शोभतो ना मर्दाच्या हातामध्ये शोभत नाही आणि त्या दृष्टिकोनात जो शिवसैनिक पहिला हडाचा राजेंद्र राऊत होता तो परत शिवसेने आला परत आलेला आहे जसा चुकलेला पोरगा परत घरामध्ये येतो त्या पद्धतीनं हा स्वाभिमान अभिमान धनुष्य बाणाचे ताकद हातामध्ये ठेवलेला हा परत आलेला आहे आणि त्या दृष्टीकोनातनं राजेंद्र राऊत यांना बार्शी परिवर्तन महाआघाडी छत्र छत्रालय आणि भाऊसाहेब आंदळकरांची काय असेल ती ताकद या ठिकाणी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि जास्तीत जास्त मताने राजेंद्र राऊत यांना निवडून द्यायचं आहे धनुष्यबाण खिच केंद धनुष्यबाण याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे मित्रांनो अनेक मी कुणाला काय बोलू नका म्हणून मला सांगितलंय लय बोलणार आहे तेरा तारखेला सगळी चिरफाड मी करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुम्हाला ती ताकद नाही आहे तुमच्यामध्ये तुम्ही मशाल दुसऱ्याची घरं जाळण्याकरता हातात घेतलेले आहे तुम्ही मशाल आंधळकरांचं घर जाळण्यासाठी हातात घेतलेले याच पद्धतीनं माझ्या लिंगात बांधवांना सुद्धा विनंती आहे हा कुणाचा नाही तुम्ही काय ही करू नका हा स्वार्थी माणूस आहे याला संसारच नाही तुमचा संसार हा काय करणार पाणीच नव्हतं तर पाणी पुरवठा मंत्री होता अशी अवस्था ह्या माणसाची आहे आणि त्या दृष्टिकोनातनं बराच बराच काय बोलायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं तेरा तारखेला मी या गांधी पुतळा चौकामध्ये सभा माझी ठेवलेल्या आहे राजेंद्र राऊत यांना पाठिंबा आता तर जाहीरच केलेला आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ माझी सभा या ठिकाणी गांधी चौकामध्ये ठेवलेली आहे भरत काही परत बोलायचंय मला मित्रांनो भरत बरीच संकट जगणं मुश्किल केलाय जगणं मुश्किल आणि ज्या माणसानी मला हा पद म्हणतो ना आयुष्यात न उठवायचा त्यावेळेला प्रयत्न जर आज झाला असेल राऊता बरोबर आजही मी सांगितलं मी अनेक पत्रकार परिषदा तुमच्या पुढे प्रॉपर्टी बिपटीचे केलेल्या आहेत त्या काय म्हणतात अँटी करप्शनच्या प्रॉपर्टीमध्ये मला पत्र दिलं आहे ते अँटी करप्शननी यामध्ये काही काय म्हणतात त्याला तथ्य नाही आहे आणि तुमची इन्क्वायरी क्लोज केलेली आहे तरी त्याच्या अगेन्स्ट मी मुंबई हायकोर्टामध्ये आहे ही इन्क्वायरी व्यवस्थित झाली पाहिजे याचा अर्थ दुसरा अजून तुम्हाला तुम्ही विचारायच्या मी सांगतो कुठल्याही दबावाला कुठल्याही इन्क्वायरीला कशालाही कुणाच्याही बापाला न भिनारा मी भाऊसाहेब साहेब आहे माझे इन्स्पेक्टर आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो माझं जे क्रशरची लाईट तोडलेली होती त्या लाईट संदर्भात पहिलं कनेक्शन कायमस्वरूपी बंद झालेला आहे नवीन कनेक्शन साठी अभय योजना जी शासनाची आलेली आहे त्या अनुषंगाने मी कनेक्शन घ्यायचा प्रयत्न करतोय माझा अजूनही क्रशर चालू नाही आहे दुसरा कोटीचा आजही परवानिरावाची नोटीस निघालेली होती या दृष्टीनं तुम्हाला कोणी हे काय समजा म्हणतील की असं झालंय ते त्या दिवशी काहीतरी ऐकलं कुठं अडकलेत माणसी माणसं तिथं अडकलेत अडकायचा प्रश्न नाही ह्याला जाळी टाकणारा अजून जन्माचा आहे आम्हाला आणि त्या दिवशी अजून भाऊसाहेब आंधळकर तुम्ही दहा टक्के पाहिलाय नव्वद टक्के भाऊसाहेब आंधळकर तुम्हाला बघायचा आहे आणि तो आता याच्या पुढे दाखवणार आहे कारण मी अण्णा जिथं घातलं ते अन्नाचं विष झालं असं मला वाटायला लागलेलं आहे सात वर्ष अन्न छत्राला चालवतो आणि तुम्ही मतदान कुणाला करता ऐन मला पैसे घेऊन बाकीचं काय करायचं ते करता महिलांचे प्रश्न सोडवले आत्महत्या आम्ही थांबवल्या पण त्यावेळेला कोण आला होता आता हे जे सांगताय आम्ही कोरोनात मदत केली अरे अकरा महिने तर बाहेर नव्हता तुम्ही घराच्या बाहेर नव्हता एकदा बोलवलं मी मिरगणे असं एक फक्त अन्नाचा ते पिशवी उचलली दिली की लगेच पळाला जाऊ गाडीमध्ये जाऊन एवढी तर भीती जीवाची वाटते तुम्हाला तुम्ही काय या ठिकाणी करणार मी सुधीर माझ्या वैयक्तिकरित्या मी आभार मानतो परंतु दिलीप सोपर फार कपटी माणूस आहे आणि तो या ठिकाणी दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला त्याला काही सुद्धा वाटत नाही आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी कामकाज चाललेलं आहे तेरा तारखेला येणाऱ्या मी जाहीर सभा राजेंद्र राऊत यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या विजयाच्या संदर्भामध्ये घेतोय आणि मला कळत आहे वातावरण वगैरे काही नाही आहे आज आता मला काय बोलू नको म्हणलेले आहेत पण काही लोकांची भांडणं लावण्याचं काम ह्यांनीच माणसं पेरायची एक अत्रप्त आत्मा आहे बीजेपीचा त्यांनी पेरायची इकडं दुसऱ्यानी अजून त्या आत्रिक मुनी करून पेरायची तीच माणसं पाठवायची आणि आपणच जायचं तिथं पेटवा पेटव करायची बाहेर जाऊन की राऊतलं ही आहे राऊत ती दादागिरी गुंडगिरी दशेद मोडून काढू की काय असेल ते तो विषय नाही आहे परंतु या ठिकाणी त्याला बदनाम करायचा प्रयत्न ह्याच लोकांनी केला आणि ह्याच मंडळीने ही पेरलेली माणसं या ठिकाणी समाजामध्ये वाद लावायचा प्रयत्न केला परंतु त्या दृष्टीकोनातनं राजेंद्र राऊत यांचं जे काम जो विकास चार साडेचार हजार कोटी रुपये निधी कधी आणलाय का कोणी आपल्याला त्या पाहिलाय का कुणी स्वप्नाने दिलेला यांचा कारखाना संतनात कारखाना बंद पाडला सगळं तिकडेच गेला त्या मोडली बिल्लीम कुठं जाऊन काय करायचं ते सगळं बंद पाडून टाकलं काय कधी उबदार नाही पाहुणे खोटा असेल तर सांगा त्याच पद्धतीने काम चाललंय त्या आर्यन शुगरचं तसं लोकांचे पैसे बुडवले शेतकऱ्याचे पैसे बुडवले आणि पुन्हा म्हणले मी इकला कारखाना म्हणून आज काय चाललेलं आहे या दृष्टीकोनात डीसीसी बँकेचं काहीतरी झालेलं आहे काल परवा आता त्या ठिकाणी मोठे मोठे नेते त्या ठिकाणी अडकलेले आहेत कारण सत्तर टक्के शेतकऱ्याला पैसा द्यायला पाहिजे तीस टक्के उद्योजकाला द्यायला पाहिजे गणित टक्के आणला आणि तीस टक्के फक्त शेतकऱ्याला वाटला अशा प्रकारचे राजकारणी बार्शीला पाहिजे का आणि कुठवर पाहिजे वय झालं तुमचं आता आता काय कुठवर आई उदगाम बाबाईन काय काय चाललंय हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे लोकांना कळत नाही आहे काय आणि आम्ही या ठिकाणी याचा निषेध सगळ्या गोष्टीचा करतो आणि जे आज पत्रकार परिषद बोलवलेले आहेत त्या दृष्टिकोनातनं तुम्ही आलात त्याबद्दल मी आभार मानतो तेरा तारखेपासून नि, निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला इलेक्शनच्या ह्याला प्रचारासाठी आम्ही उतरणार आहोत तेरा तारखेला जाहीर सभा जुन्या गांधी लाव रे तो व्हिडिओ सगळे व्हिडिओ माझं काय ते दाखवायचे ते उपडू दे मी बघतो कारण त्याची काळजी मला नाही आहे पण तुमचं मात्र या ठिकाणी चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही कारण लोकसभेला तुम्ही मला विरोध केला माझ्या आयुष्याला विरोध केला माझ्यावर गुन्हे दाखल केले माझ्या घराधाराला आरोप केला हे स्वप्नाने केलं मला उद्वस्त करायचा प्रयत्न केला स्वप्नानी केला, केला। शिवाजीराव दिसलेन माझ्या वर्षात आई तिथं उद्घाटनला खनिखर आल्या आणि हा म्हणतो तो बारशीत नाही आणि आम्ही उद्घाटन करून बाहेर येतो हा सोलापूरला चालला माझ्या वाहण्याचा माणूस मोठा झाला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून स्वतःच्या मेहण्याचं तुम्ही झालं नाही तर आमचं काय होणार आहे तो प्रश्न नाही आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही आता जास्त काय बोलायचं ते तेरा तारखेला बोलू माझा जाहीर पाठिंबा या ठिकाणी श्री राजेंद्र विठ्ठल राऊत यांना मी दिलेला आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी तेरा तारखेपासून मी उतरत आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे किती काहीही म्हटलं कुणी कितीही पेटवायचा प्रयत्न कुठं केला तर विकास या ठिकाणी होणार आणि त्या मानानं तिथं आता हे धनुष्यबाणाचा जो स्वाभिमान अभिमान आम्हाला आहे त्याचप्रमाणे सर्व जनतेला माझ्या कार्यकर्त्यांना मला मानणाऱ्या चाहत्यांना ज्यांनी माझं काय सेवा बघितलेल्या प्रत्येक एकशे अडतीस गावामध्ये मी आलो आहे कोण आला होता तुम्हाला विचारायला कोण आलता माझे घेऊन कोण आलता तुम्हाला अर्चणी ऑक्सिजन ही तपासायला भाऊसाहेब आंधळकर आणि त्याचे कार्यकर्ते आले होते आणि ते धनुष्यबाणा करता धनुष्य बानाच्या ह्याच्यावर आले होते आज उद्धव ठाकरे असेल एवढी झाडे लावली हिरवी गार बारशी केली तुमच्या वाढदिवसासाठी उद्धव ठाकरेच्या आणि मला तडीपारीच्या नोटिसा निघतात हा मुख्यमंत्री आहे काय करायचंय काय केलं पाहिजे तुम्ही मुख्यमंत्री आहे मला नोटिसा महसूलच्या निघतात किती तर ताकद तुमच्यात आहे दोन अडीच वर्षामध्ये दोन दिवस तुम्ही येत नाही मंत्रालयात किती ताकद तुमची आहे आणि त्या दृष्टिकोनातनं माझे एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी बाहेर पडले आणि त्यामुळं या धनुष्य बाणासाठी मी या ठिकाणी उतरलेलो आहे आणि यापुढे खिचके ताण धनुष्य बाण एवढाच सांगतो जय महाराज आता म्हणले की एकनाथ शिंदे प्रवेश केला प्रवेश करायला मी माझा अंगात शिवसैनिकच आहे मला काय असतील ते काही गोष्टी गोपनीय बोलता येत नसता सीएम ऑफिस श्रीकांत शिंदे साहेबांचे आमचे फोन आहेत माझं भवितव्य सुद्धा महत्वाचं आहे मी तिथे येऊन नुसता पाठिंबा देण्यापेक्षा या ठिकाणी आमचं काही अडजस्टमेंट पुढची आहे भविष्यामध्ये मला सुद्धा आमदार व्हायचं हो आहे त्या दृष्टिकोनातनं काही शब्द मला पक्के दिल्याशिवाय या ठिकाणी मला तसं करता येत नाही म्हणून मी काल नाही तर मला काय कुणा आढळत का या भाऊसाहेब तीन तिनगड्याला लावला असतो हा विषय मला विचारायचं काय करणार मी जातीवंत शिवसैनिक आहे मी जातीवंत धनुष्यबाणाचा आहे आणि मी जातीवंत धर्मवीर आनंद घे आणि बाळासाहेब ठाकरेचे संस्कार पोलीस खात्यापासून माझ्यावर झाले धनुष्यबाण हा तुम्ही काही दिवसांपूर्वी सोडला होता परंतु तुमच्या मनामध्ये धनुष्यबाण होता आणि आपल्याला माहित आहे की ही जागा युतीमध्ये होती परंतु धनुष्यबाणाला मिळणार होती कारण पहिल्यापासून तर कुठेतरी गणित चुकले असं तुम्हाला सोडला मध्यंतर काळामध्ये नाहीतर तुम्हाला हे तिकीट मिळालं असतं अजिबात मला सोडल्याचा काही हे नव्हता मी धनुष्यबाणाशी जी अटॅचमेंट आहे बापाशी असते तीच अटॅचमेंट माझी त्या धनुष्यबाण शिवसेनेशी आहे केवळ तिथं धनुष्यबाणाला जागा दिली नाही धाराशिवची म्हणून मी बंड करून त्या ठिकाणी उभा राहिलो वंचित करून आणि इथली जागा जी आहे धनुष्यबाणाची आहे तुमचं खरं आहे परंतु इथं बाणाला जागा द्यायला इथं माणूस पाहिजे मी असतो तरी सुद्धा त्याचं काय म्हणतात त्याला एम पी काय आमदारकीचं आणि मी सर्वसाधारण कार्यकर्ता मी स्वतःला समजतो त्या दृष्टिकोनातनं तुलना करताना राऊत आणि भाऊसाहेब आंबेडकर जर झाली तर चौदाला जसं इल लग त्याला तिकीट दिलं होतं त्याचप्रमाणे आता तिकीट त्याला दिलं गेलं असतं आणि आज काही अडचणी त्यांच्या काय असतील आपसात बदल बरेच केले नितेश राणेन बिनेन काय झालेला आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी हे झालेला आहे आणि हिथला हा स्वार्थी माणूस तीन तीनदा ते सांगताय ते खासदार कि काय मत आहे कुणाच तरी नाव घेत मला नको म्हणून सांगितलेलं आहे की अमक्या अमक्यानी सांगितलेलं आहे की तो सुपडा साफ करा अरे बट्या तुला प्रचंड मत दिली त्या माझ्या मराठा बांधवाने आणि पुन्हा तू बदलला म्हणून तुला खासदार झाला जोड्याने मारला तुझ्या फोटोला मग तू येऊन आम्हाला ह्याला तर फिरू नाही पाहिजे फारशीमध्ये अशी अवस्था या खासदाराची आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मला त्याचं काही वाटत नाही कारण शेवटी कॅपॅसिटी आणि बाकीचं निवडून कसा येऊ शकतो कोण येऊ शकतो याचं गणित त्यांना महत्वाचं असतं संख्याबळ महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी महायुतीचं सरकार येणार यामध्ये तेव्हा काय शंका नाही एवढंच मी सांगतो राजेंद्र नेतृत्व करताय आपण धनुष्यबान म्हणतात आगामी येणाऱ्या निवडणूक राहणार आहात शंभर टक्के राहणार सीएम सांगतील त्या पद्धतीने काम होईल मुख्यमंत्री सांगतील त्या पद्धतीने काम होईल माझंही कुठंतरी पुनर्वसन होणार आहे ते मुख्यमंत्र्यांशी किंवा त्यांच्या चिरंजीवाशी बोलणं झालेलं आहे आणि त्याचमुळं मी उतरलोय आज नाही तर यापूर्वी पहिल्यांदाही आलो असतो किंवा निघून गेलो असतो नको मलाही चाललंय मला काय मी इथं विजयदादा मोहिते पाटील ते तिकडे सडत पवार करायचं आहेत समजा मी त्या घरातल्या घर असल्यासारखा अकलूजमध्ये आहे मला कशी दि आज जिथं जिथं आमदार केलं उभा राहिलेले आहेत ती काय म्हणतात माझ्या आता बोललो असतो अशी माझी परिस्थिती सगळीकडेच आहे अकलूजला आहे माळशिरसला आहे पुण्याला मुंबईला आहे आज माझ्या पाया पडतो ते मंत्री झालेले आहेत ही अवस्था आहे आम्ही लय अहमपणा मला नाही मी साधा शेतकऱ्याचा बोर आहे मी एक शिवसैनिक कडवट आहे आणि त्या दृष्टिकोनातनं जी ताकद आंधळ करायची आहे एक दिवस तुम्हाला दिसणारच आहे त्यामध्ये ते मात्र शंका नाही पण तुम्ही काय झालंय बाई काय ह्याच्यासारखं झाले ते आता बोलायला बाई पडली भडी बिड गाव पडलं टाक्याचं तसं काम तुमचं आहे साहेब विरोधक दहशतीचा मुद्दा बारशे शहरामध्ये दहशत आहे असं करत कोणाची वाटते दहशत दोघांनी केली ज्या वेळेला आमदारांनी काय स्वप्नाने केली त्यावेळेला आता मी आता माझं नाव घ्यायला नको माझे नातेवाईक अमक पोलिस स्टेशन मध्ये फायरिंग झाल्या इन्स्पेक्टरच्या घरात बत्तीस काय जाऊन ठोकून वार झाले तेव्हा दर्शन म्हणता येत नाही का आज आता ती दहशत तीच मोडून काढायचा मी प्रयत्न केला दोघालाही आज छान द्यायचा मी का प्रयत्न केला तिला बारशी मधली दहशत एका इन्स्पेक्टरने मोडून काढली अशा पद्धतीने आज आवाज उठवायला लागलेत लोक आज कमी झाले त्यामुळेच आवाज का उठवतोय माणूस का तक्रारी होत आहेत का तक्रारी दाखल होत आहेत तर याचा अर्थ पूर्वीपेक्षा आता आवाज उठवायला लोकांना मोकळीक वाटू लागलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही दहशत कमी करायचा प्रयत्न केला आदेश आला नाही असं नाही आहे माननीय जरंगे पाटील साहेब यांची मागणी आणि बाकीचं सगळ्याला मी पाठिंबा ओबीसीतला असताना मी दिलेला आहे मी त्यांच्याकडून फॉर्म भरलेला आहे फॉर्म भरल्यानंतर जरंगे पाटील साहेबांनी सांगितलं की निवडणूक आपल्याला लढवायची नाही तुम्ही फॉर्म माग म्हणजे माग घ्या आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या पालन केलेलं आहे आणि अर्ज मागे घेतलेला आहे तुम्हाला असं कुठेतरी वाटत का ही संधी ही वेळ होती की आता तिसरा फार बार्शी होण्याची पण ती आता म्हणजे अजून अजून लोकांना अजून झळ पुचली पाहिजे लोकांनी टाहू फोडला पाहिजे की आंबेडकर साहेब तुम्ही आता मला वाचवा याच्याशिवाय हे होणार नाही आम्ही किती वेळ तुमच्याच मागे लागणार काय केलं नाही हे तुम्हीच सांगा ना काय केलं नाही आंधळकरांनी काय कुठलं पद होतं माझ्याकडे काय तुम्ही मला निवडून कुठं दिलं होतं कशाचं काय होतं म्हणून तुम्ही आज ही करताय तुमची सेवाच आयुष्यभर मी करत आलो तरी सुद्धा तुम्ही काय मतं दिली लोकसभेला हे तुम्ही सांगा आणि मग याचा अर्थ काय अजून तुम्हाला तिसऱ्या पर्यायाची आवश्यकता नाही असं चाललेलं आहे तुम्हाला असंच वाटतंय ते काय असेल ते त्यांचं साठ कसलं गणित ते चालू द्या त्या पद्धतीत जेव्हा तुम्हाला काय म्हणतात त्याला या मशाली काय धग तुमची घरच विकतील तेव्हा मग तुम्हाला कळेल कि बाबा भाऊसाहेब आंबेडकर लागतो थँक्यू विक्रम सर